नमस्कार, Home,Food and Me चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर राशीचे जुलै 2025चे मासिक भविष्य पाहणार आहोत. म्हणजेच या महिन्याचे मकर राशीच्या लोकांचं मासिक भविष्य. मकर राशी ही पृथ्वी तत्वाशी संबंधित राशी असून तिचे अधिपती ग्रह शनिदेव आहेत. शिस्त, नियोजन, काटेकोरपणा, प्रामाणिकपणा आणि मेहनत हे मकर राशीच्या जातकांचे प्रमुख गुणधर्म आहेत. 2025चा जुलै महिना हा मकर राशीच्या जातकांसाठी काहीसा चढ उताराचा पण बऱ्याच संधी घेऊन येणारा महिना ठरणार आहे. जीवनातील प्रत्येक क्षेत्रात काही ना काही महत्त्वाचे घडेल, पण संयम आणि दूरदृष्टी आवश्यक राहील. आता आपण मकर राशीच्या लोकांचं या महिन्याचं आरोग्य व मानसिक स्थिती कशी असणार आहे ते जाणून घेऊया. जुलै महिन्याच्या सुरुवातीस काही किरकोळ आजार होण्याची शक्यता आहे. विशेषतः थकवा, डोकेदुखी, रक्तदाबाची तक्रार आणि पचनाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. जर कामाचा अत्यधिक ताण घेतला तर मानसिक अस्वस्थता निर्माण होऊ शकते. यासाठी खालील गोष्टी लक्षात घ्या. पहिली आहे वेळेवर झोप घेणे व सकस आहार घ्यावा. दुसरी आहे योग साधना, ध्यान किंवा चालणे या गोष्टींचा दिनचर्येत समावेश करावा. तिसरा आहे गरज असल्यास वैद्यकीय सल्ला घ्यावा, कारण जुनाट त्रास बळावू शकतो. महिन्याच्या उत्तरार्धात आरोग्याच्या बाबतीत सुधारणा होईल. मानसिक स्थैर्य मिळेल व आत्मविश्वास वाढेल. मकर राशीच्या लोकांना या महिन्यात व्यवसाय व नोकरीमध्ये किती प्रमाणात यश अपयश मिळणार आहे ते आपण जाणून घेऊया. मकर राशीच्या व्यक्तींना जुलै महिन्यात त्यांच्या कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. नोकरदार व्यक्तींना वरिष्ठांचे सहकार्य मिळेल, पण त्याचवेळी कार्यालयीन राजकारण आणि स्पर्धात्मक वातावरणामुळे थोडा ताण जाणवू शकतो. आता आपण मकर राशीच्या व्यक्तींसाठी कोणत्या नवीन संधी असणार आहेत ते पाहूया. जुनी अपूर्ण कामे पूर्ण होतील. तुमच्या कामाचा योग्य गौरव होईल. बढतीचे योगही दिसत आहेत. आता या सर्वाचा अर्थ मी तुम्हाला सांगते. सध्याच्या काळात कार्यस्थळी राजकारण व स्पर्धात्मक वातावरण मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. त्यामुळे अनेक वेळा मानसिक ताणही निर्माण होतो. तरीही या काळात काही सकारात्मक गोष्टी अनुभवास येणार आहेत. जुन्या अपूर्ण कामांना पूर्णत्व येणार आहे आणि हे यश आपल्या मेहनतीचे फळ असणार आहे.
कामाच्या ठिकाणी तुमच्या कार्यक्षमतेची प्रशंसा होणार आहे. यामुळे आत्मविश्वास वाढेल. बदलाचे योग दिसत आहेत. नवीन संधी तुमच्या मार्गात येऊ शकतात. व्यवसायात विस्ताराचे व नवीन व्यवहार सुरू होण्याचे उत्तम योग आहेत. मात्र कोणताही महत्त्वाचा निर्णय घ्यायच्या आधी सखोल विचार करणे आवश्यक आहे. आता व्यावसायिकांसाठी हा महिना कशा प्रकारचा असणार आहे ते आपण जाणून घेऊया. हा महिना विस्तार व नव्या व्यवहारांसाठी योग्य आहे. मात्र कोणत्याही मोठ्या करारापूर्वी योग्य कागदपत्रांची चौकशी करावी. म्हणजेच काय, तर कागदपत्रांची व व्यवहारांची चौकशी पूर्ण खात्री करूनच करावी. चुकीचा निर्णय नुकसानकारक ठरू शकतो. शिक्षण व स्पर्धा परीक्षा म्हणजेच विद्यार्थ्यांसाठी हा महिना कसा असणार आहे, तर विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासासाठी अनुकूल आहे. स्पर्धा परीक्षेच्या तयारीस चांगले परिणाम मिळतील. परीक्षेची तयारी मन लावून केल्यास चांगले निकाल प्राप्त होतील. शिक्षक व पालक यांचाही चांगला सहकार्य लाभेल. आत्मचिंतन व नियोजन यामुळे यश मिळवणे शक्य होईल. बदल, संधी व मेहनत या त्रिसूत्रीवर आधारित जीवनात यश मिळवता येते. यासाठी सातत्याने प्रयत्न आवश्यक असतात. मेहनत आणि शिस्त यांना पर्याय नाही, त्यामुळे मिळणाऱ्या प्रत्येक संधीचे सोने केले पाहिजे. आता आपण मकर राशीच्या लोकांची या महिन्याची आर्थिक स्थिती पाहूया. या महिन्यात आर्थिक स्थिती तुलनेत चांगली राहील. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचे चांगले परिणाम दिसू लागतील. काही अनपेक्षित पैसे मिळण्याची शक्यता आहे. मात्र खर्च देखील वाढू शकतो, विशेषतः कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे. नवीन गुंतवणुकीसाठी महिन्याचा उत्तरार्ध अधिक अनुकूल राहील. कर्ज घेण्याचे टाळावे. विद्यमान कर्जाचे हप्ते वेळेवर भरावेत. घर खरेदी विक्रीसाठी विचार करत असाल तर अनुभवी सल्लागाराचा सल्ला घेऊन निर्णय घ्या. आता मकर राशीच्या लोकांचं या महिन्याचं कौटुंबिक जीवन व नातेसंबंध कशा प्रकारचे असणार आहेत ते आपण जाणून घेऊया. मकर राशीच्या जातकांना कौटुंबिक जीवनात जरा अधिक समजूतदारीची आवश्यकता भासेल. घरातील एखाद्या सदस्याच्या तब्येतीमुळे चिंता निर्माण होऊ शकते. विशेषतः वडीलधाऱ्या व्यक्तींकडे लक्ष देणे गरजेचे राहील. आता मकर राशीच्या लोकांचं जोडीदाराशी नातं कसं असणार आहे, तर संवादात गोडवा ठेवा. काही गैरसमज निर्माण होऊ शकतात, पण शांतपणे व प्रेमाने संवाद साधल्यास सर्व काही सुरळीत होईल. म्हणजेच काय, तर कुटुंबातील नातेसंबंध हे आपल्या जीवनातील महत्त्वाचा भाग असतात. विशेषतः जोडीदाराशी नाते जपताना संवाद महत्त्वाचा ठरतो. या नात्यात संवाद गोडवा ठेवणे गरजेचे असते. कधीकधी काही गैरसमज निर्माण होण्याची शक्यता असते, पण शांतपणे व प्रेमपूर्वक संवाद केल्यास सर्व काही सुरळीत होऊ शकते.
शांतपणा आणि सहनशीलतेने नात्यातील तणाव दूर करता येतो. संवादाच्या माध्यमातून एकमेकांच्या भावना समजून घेणे आवश्यक आहे. विश्वास आणि समर्पण ही नात्यांची खरी शक्ती असते. आता आपण पाहूया मकर राशीच्या लोकांचे प्रेमसंबंध कसे असणार आहेत. प्रेमसंबंध असलेल्यांसाठी महिना संमिश्र राहील. एकमेकांवर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. म्हणजेच प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी सुद्धा हा काळ सकारात्मक आहे. प्रेमात पारदर्शकता आणि विश्वास अत्यंत आवश्यक असतो. एकमेकांवर शंका न घेता विश्वास ठेवल्यास नातं अधिक बळकट होणार आहे. या काळात प्रेमसंबंध अधिक दृढ होतील, मात्र एकमेकांच्या भावनांचा आदर ठेवणे गरजेचे आहे. प्रेमाच्या नात्यात संवाद आणि विश्वास हेच खरे बळ असते. आता पुढे पाहूया मुले व वृद्ध लोकांसाठी हा महिना कशा प्रकारचा असणार आहे. मुलांच्या अभ्यासात सुधारणा होईल. वृद्धांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. मुलांबाबत बोलायचे झाल्यास त्यांच्या वागणुकीत सुधारणा दिसून येईल. त्यांच्या अभ्यासात प्रगती होईल. यासाठी पालकांनी वेळ देणे गरजेचे आहे. मुलांच्या विकासासाठी सकारात्मक संवाद ठेवा. वृद्ध व्यक्तींच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे. त्यांच्या गरजांची काळजी घेणे ही आपली जबाबदारी आहे. त्यांना प्रेम आणि आदर देणे खूप महत्त्वाचे आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये सुसंवाद, प्रेम आणि परस्पर आदर टिकवणं गरजेचं आहे. यामुळे घरात खेळीमेळीचे वातावरण निर्माण होते. प्रत्येक नातं समजून घेतल्यास आयुष्य अधिक सुंदर होईल. आता आपण पाहूया मकर राशीच्या लोकांच्या जीवनात ग्रहस्थितीचा प्रभाव कशा प्रकारे पडणार आहे. तर शनीचा प्रभाव कशा प्रकारे होणार आहे ते आपण जाणून घेऊया. शनी मकर राशीतून भ्रमण करत असल्याने हे अंतिम साडेसातीचे वर्ष आहे. त्यामुळे कष्ट अधिक आहेत, पण त्याचे फळ नक्की मिळेल. शनीची कृपा मिळवण्यासाठी त्याची नियमित पूजा करणे फायदेशीर ठरेल. आता मी तुम्हाला हे सर्व समजावून सांगते. ग्रहांची स्थिती आपल्या जीवनावर थेट परिणाम करणारी असते. शनी, गुरु आणि मंगळ या तीन प्रमुख ग्रहांचा प्रभाव विशेष महत्त्वाचा मानला जातो. शनी हा कर्म, न्याय व तपश्चर्येचा ग्रह असून सध्या तो मकर राशीतून भ्रमण करत आहे. त्यामुळे हे अंतिम साडेसातीचे वर्ष आहे. या काळात अनेक अडचणी, विलंब आणि कष्ट अनुभवास येणार आहेत. तरीसुद्धा शनीच्या कृपेने योग्य परिश्रमाचे फळ मिळणार आहे. शनीची कृपा मिळवण्यासाठी नियमित पूजा, दान व आत्मचिंतन करणं फायदेशीर ठरणार आहे. संयम व शिस्त यामुळे या काळात यश शक्य होणार आहे. आता दुसरा ग्रह आहे गुरु.
बृहस्पती. गुरुचा प्रभाव अनुकूल आहे, त्यामुळे आत्मविश्वास वाढेल, नव्या संधी मिळतील, शिक्षण व व्यवसायात यश प्राप्त होईल. म्हणजेच काय, तर गुरुचा प्रभाव सध्या अनुकूल आहे, यामुळे आत्मविश्वास वाढणार आहे. नव्या संधी, योग्य मार्गदर्शन व शिक्षण क्षेत्रात प्रगती होईल. व्यवसायात यश प्राप्त होईल. वरिष्ठांचा पाठिंबा लाभेल. गुरुच्या कृपेने मानसिक समाधानही मिळेल. गुरुचा अनुकूल प्रभाव आध्यात्मिक उन्नतीसाठी देखील उपयुक्त ठरणार आहे. आता पुढचा ग्रह आहे मंगळ ग्रह. मंगळ हा तुमच्या भाग्यस्थानात असून प्रवास व नवीन शिकवणीस अनुकूल आहे. म्हणजेच काय, तर मंगळ ग्रह सध्या तुमच्या अनुकूल स्थानात आहे, त्यामुळे प्रवास व नवीन शिक्षणासाठी चांगला काळ सुरू आहे. कामात ऊर्जा आणि सकारात्मकता यामुळे यश मिळणार आहे. मंगळाच्या प्रभावामुळे साहस, धैर्य आणि निर्णय क्षमता वाढणार आहे. नवीन कामाची सुरुवात करताना यश मिळण्याची शक्यता आहे. नवे प्रोजेक्ट किंवा व्यवसाय सुरू करण्यास हा काळ योग्य आहे. एकूणच शनी, गुरु व मंगळ या ग्रहांच्या प्रभावामुळे जीवनात बदल घडतील. काही अडचणी असल्या तरी त्यातून बाहेर पडण्यासाठी हेच ग्रह सहाय्यक ठरतील. योग्य नियोजन आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर हे ग्रह यशस्वी जीवनाचा मार्ग मोकळा करणार आहेत. आता मकर राशीच्या लोकांना जे काही अडथळे येणार आहेत तर त्या अडथळ्यांवरती उपाय काय आहेत ते आपण जाणून घेऊया. पहिला आहे, शनिवारी काळ्या वस्त्राचं दान केलं पाहिजे व काळ्या तिळांचा अभिषेक करावा. ओम शं शनैश्चराय नमः या मंत्राचा रोज जप करा. 3. गुरुपौर्णिमेच्या सुमारास गुरुची पूजा करा किंवा गुरुजनांचे आशीर्वाद घ्या. मंदिरात दानधर्म व विशेषतः दिव्यांग किंवा गरीब व्यक्तींना मदत करा. तर अशा प्रकारे मकर राशींचा हा जुलै महिना जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.